नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्रीत कुलदेवीची ओटी क कधी भरावी, कुलदेवीची ओटी कशी भरावी, कोणकोणते साहित्य त्याला लागते याची माहिती, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये दुर्गाय नमः किंवा श्री कुलदेवताय नमः असे नक्की लिहा. देवीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. या चैत्र नवरा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही देवीची कुलदेवीची ओटी भरू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दररोज देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालते, पण त्यातली त्यात पंचमी, अष्टमी, नवमी या तिथींना जर तुम्ही ओटी भरली तर अतिशय उत्तम आहे. देवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला साडी लागणार आहे. साडी काठापदराची आणि रेशीम धाग्याची असेल तर अतिशय उत्तम राहील. बाकी नऊवारी साडी असेल तर त्याहून उत्तम. साडी जी आहे ती आपल्याला कोणीतरी ओटीत किंवा कुठे आपण कार्यक्रमाला वगैरे गेल्यावर तिथे आपल्याला भेटलेली नसावी. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण स्वतःच्या कष्टाच्या पैशाने साडी विकत आणायची आहे आणि त्याने कुलदेवीची ओटी भरायची आहे. साडी त्यानंतर खण लागणार आहे, म्हणजेच ब्लाऊज पीस, त्यावर एक पाण्याने भरलेला नारळ, हा सुद्धा नारळ कुठे मंदिरात किंवा कोणी ओटी भरलेला न नसावा, आपण तो विकत आणायचा आहे. आणि नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला देवीकडे ठेवायची आहे, म्हणजे देवीकडे येईल या पद्धतीने त्या साडीवर आपल्याला तो नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर एक गजरा किंवा वेणी लागणार आहे, पाच फळं लागणार आहेत, हिरव्या बांगड्या, हळद कुंकवाची डबी असेल, सौभाग्याचे जे सामान असते ते मेहंदीचा कोन असेल किंवा लिपस्टिक वगैरे आजकाल बऱ्याच पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर एक मिळून जातं. बंच ओटीसाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्ही आणलं तरीसुद्धा चालेल किंवा वेगवेगळ्या वस्तू घेतल्या तरीसुद्धा चालेल. पण या ओटी साहित्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे तर नारळ, त्यानंतर वेणी, त्याच्यानंतर पाच फळं, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये किंवा पाचशे एक रुपये जी काही तुम्हाला दक्षिण दक्षिणा देणे शक्य होईल ती दक्षिणा. आणि सर्वात महत्त्वाचे तांबूल म्हणजे पानाचा विडा. पानाच्या विड्याशिवाय देवीचा जो मान सन्मान आहे तो अपूर्ण आहे, म्हणून ते याच्यावर असायलाच पाहिजे. या साहित्याबरोबरच तांदूळ, बदाम, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे या वस्तूसुद्धा ठेवायच्या आहेत. हे सगळं ओटीचं साहित्य साडीसहित एका प्लेटमध्ये ठेवायचं. देवघरासमोर बसायचं आहे किंवा तुमच्याकडे घटस्थापना केलेली असेल तर तिथे बसायचं आहे. देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आपल्यासमोर एखादा पाट वगैरे ठेवायचा, त्या पाटावर हे ओटीचं संपूर्ण ताट ठेवायचं आहे. या ओटीला हळद कुंकू लावून घ्यायचं, आपल्या कुलस्वामिनीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर तीन वेळा हे ताट आहे ओटीसहित आपल्या छातीच्या समोर धरायचं, म्हणजे आपल्या हृदयाच्या समोर धरायचं आणि तीन वेळा देवीचं जे नाव आहे देवघराला तिथे स्पर्श करायचा आहे. चौरंग असेल तर त्या चौरंगाला स्पर्श करायचा आहे आणि कुलदेवीची ओटी जी आहे ती तुम्हाला भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरल्यानंतर त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जर हवं असेल तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही ओटी अर्पण करू शकता. ओटी किंवा तुम्ही जर मूळ पीठावर जाणार असाल तर येत्या सहा महिन्यात जाणार असाल तर तिथे ही ओटी अर्पण करू शकता किंवा स्वतः तुम्ही ही साडी घातली तरी चालू शकते. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.